Happy birthday
तुम्ही पण काय कांदा हे नाही बापरे.
Happy birthday to you, happy birthday dear Aarushree. <laughs> नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज तारीख आहे 3 नोव्हेंबर आणि आज आहे आरुश्रीचा birthday. तर birthday साठी स्पेशल असं काही केलं नाही आहे. आता बरेच जण बोलतील पुढे की तू असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं, पण याच्या आधी मी कधी कोणाचा असा birthday सेलिब्रेट केला नाही आहे. म्हणजे मी माझा birthday पण फक्त केक आणून कापतो एवढाच केला आहे आणि त्याच्यानंतर असं कोणाला सरप्राईज वगैरे देणं म्हणजे कधी विषयच आला नाही. पण बघूया, केक आणायला जायचं होतं, स्पेशल केक बनवायला सांगणार होतो, पण झालं असं की कालपासून मी त्यांना मेसेज करतोय पण त्यांचा काहीच रिप्लाय नाही. कदाचित त्यांना सुट्टी असेल. तर आता कणकवलीला जायचं आहे, केक घेऊन यायचे आहेत आणि आता आरुषीला घेऊनच जावं लागणार आहे, कारण बाकी कोण सोबत नाही आहे, कारण केक पकडायला लागणार आहेत आणि एवढे खड्डे पडलेत ना रस्त्याला, त्याच्यामुळे <laughs> व्यवस्थित केक पकडायला लागणार आहेत. तर आजच्या दिवसभरात काय होतंय ते तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. तर चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळी केक घेऊ केलं आणि आपण पाव पण घेतले पावभाजीसाठी 3 पॅकेट. आणि
आणि आपण खाल्लं होतं, दाखवलं नाही, नाहीतर लोक म्हणतील की काय दिलंच नाही आरुश्री.
हा आपण पिझ्झा खाल्लो, आम्ही पिझ्झा खाल्ला. आणि एक मेन म्हणजे काय माहिती, आता birthday असा बायकोचो, तर कधी पण कोण ऑर्डर करता केक वेगळ्या डिझाईन मध्ये, तर त्यांच्यामध्ये असं काहीच नाही, जे बनलेले असत ना त्याच्यातूनच आमका एक घेऊ उचलूच लागता. बोला आता काय तुम्ही बघितलंय, बोलणार नाही आता काय. आणि मी यांका त्याच बोलतोय, म्हटलं मी मुंबईत असताना म्हटलं किती प्लॅन करी, म्हटलं तुमच्यासाठी केक birthday इलो काय किती काय काय करून हैसूनच केक मी बरोबर घरात पाठवून दे. ह्यांका माहित पण नसायचं, जेव्हा केक जायचं ते समजायचं की बाबा दिले ना पाठवून.
AARUSHR.
ओ सरप्राईज द्यायचं असं ना बायकोक तर कोणाकडसून तरी टिप्स घ्या.
Surprise.
हे काय नाही, ह्याच्यामध्ये तेलाची बॉटल असा, जेवण बनवू. माका सांगतो तू हे जेवण बनव तेल वतानी. काय बोलतो त्याच्यावर?
माझ्यात ते गुण नाहीत
कसे गुन्हा आहेत
जे असे,
कसे
मी माझं birthday पण सेलिब्रेट नाही करत. मला केक वगैरे का आवडत नाही
उगाच काही पण.
खरंच. माका नाही केलं तर मग काय करू, माका आवडत नाही.
माका पण काय फरक पडत नाही. आता अजून पण विचार करू शकतास, नाही घेऊ शकत केक.
आता करूया. माझा चांगलंय, तुझा नाही चांगला. मग दुसऱ्यांचे करतोय.
माझा पण माका पण नाही आवडत, माका नाही आवडत पण.
चालेल की.
तर आपले 2 केक हे केलेले असत.
हा
आरुश्री आरुश्री नाव टाकलं, माका वाटलं बायको बिको काहीतरी टाकशाल. शॅ, काय बोलणार आता?
तू हेच व्लॉग संपव सगळं.
<laughs> काय बोलतास?
अक्कोच्या अक्को ब्लॉग माझ्यावरच बनव. एका काय जमणार नाही, ह्या नाही त्या नाही.
दाखवा.
त्याच्यावर 10 के लिहू.
मी टाकू काय?
हे राहून दे, हे टाका.
ह्यो एक आणि ह्यो एक.
10 टाकूचा काय वर?
काय ते?
त्याच्यावर काय
नको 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 नको, माका नाही आवडत असला.
10K लिहूया. 10,000 followers complete.
आणि हो खरं, आपले आज birthday च्या दिवशी इन्स्टावरती 10,000 फॉलोअर्स पण कंप्लीट झालेले आहेत, तर लय भारी वाटा. म्हणजे माझ्या घोवान तरी सरप्राईज नाही देऊ, पण इन्स्टावाल्यांनी म्हणजे आपली इन्स्टा फॅमिली असं त्या लोकांनी तरी आपल्या एक सरप्राईज दिलेला. काय म्हणतास?
ओळखलं?
होय, तू नवऱ्याची ना, मी ओळखलंय.
होय होय.
<laughs> काय हो, माका तुम्ही सरप्राईज नाही दिलं, पण इन्स्टा फॅमिली आमका दिलेला सरप्राईज.
10K followers complete आजच्या दिवशीच झाले. आणि हा
हा, आणि तुमचं सांगा ना काय ते सरप्राईज.
काय माझा
हो,
काय हव्या तुका? कालपासून विचारताय काय हव्या काय हव्या, सांगत नाही.
माका काय नको, आपण असं तेच जर माका केक, माझा आवाज मोठा असा, माझा आवाज येतो ला.
त्यांचा आवाज येतो, कायच आवाज नाही तुमचा. ओके.
ऐका तरी, काय हवंय तुका, काय हवंय तुका नाही असं विचारायचा. एक केक जरी तुम्ही असं सरप्राईज मध्ये जरी दिला असेल ना माका, तर भारी वाटलं असा.
अरे मी आणणार होतं, पण काय झालं माहिती आहे?
गप.
हा काय झालं माहिती आहे, माझ्या पाठी केक पकडूक कोण नाही म्हणून तुका सांगायचा लागला.
तर मंडळी
तर आता मी बनवतोय पावभाजी. या बोलता तुम्ही कायच बनवत नाही, तर आता मी पावभाजी बनवतोय.
काय काय काय,
सगळे भाजी बिजी सकाळी मी घेऊन इलय.
<laughs>
आता सांग खोटा म्हणून.
हा तुम्ही फक्त स्मॅश करून देणार ना मला?
बाकीचं पण करतलोय.
होय काय, चालत मग आता पुढची रेसिपी पण तुम्हीच करायची. हा ओके ठीक आहे, चालेल.
हो, सगळं मी करतलोय.
ठीक आहे, मी पुलाव बनवते मग, मी पावभाजी तुम्ही बनवायची.
ओके, युट्यूबला बघून बघून मी बनवीन, त्यात काय.
ठीक आहे, चलेगा. Thank you.
Mash करून टाकते.
व्यवस्थित करा सगळं काय आता.
बघ आता कसलं करते.
चल, तोपर्यंत मी बाकीची तयारी करू घेते.
तू काय बनवतो आज?
मी पुलाव बनवते.
ओके. तर पावभाजी मीच करणार होतोय, पण झाला कसं, माझी पहिलीच वेळ असल्यामुळे केलंय तर हे खातील की नाही काय माहीत, त्याच्यामुळे आता एक्सपर्टच करतात. तर आज आपण यांच्या हातचीच खाणार असो.
पावभाजी आणि पुलाव, कारण पावभाजी बनवणार असतंय, पण कसा आपल्या मालवणच्या माणसांका कसं जरासं भात नाही खालो तर जेवल्यासारखे वाटत नाही, त्याच्यामुळे पुलाव बनवतो एकच.
येस. जेवल्यासारखे वाटत. ओके. ही असं पावभाजी. अजून काय काय करूचं लागतं?
स्मॅश केलेली आहे. हा परत एकदा करूची. तुम्ही स्मॅशर तोडलाय.
परत करूची असता
हो जराशी करते. तुम्हाला ना शेवटचा फायनल रिझल्ट दाखवते.
मगाशी ना.
आता असं बघताना थोडं हे वाटतंय.
ओके, तयार झाल्यावरतीच बघूया. चला, बर्थडेवाल्यांचं ड्रेस बघा, मॅक्सी.
मग काय चांगले कपडे घालून असे घाम वगैरे येतलो तो का, असं करू काय, नंतर घालणार आहे.
नंतर नवीन कपडे घालणार आहे, बघूया. आता जरा किचन मध्ये असं.
<laughs> तर मंडळी ओमकार आणि अंकित शिरलेलो असा काय शोधतात.
आणि फोन मध्ये कोण आहे?
तनुजा
हाय.
अजून कामावरती आहे. बापरे काय काय आणलं.
कडसून कडसून ना.
हो जाओ.
हो, थांब.
काय फोनात काय लिहिलेलं टी शर्टवर?
काय
टी शर्टवर काय लिहिलं होतं?
काय आता दाखवते तुका थंय जाऊन. थांब दरवाजा लावून घेते.
Happy birthday to
तुम्ही काय, तुम्ही पण काय कांदा हे नी बापरे.
आम्ही 5 केक कापलो.
पाच कोण
पहिलं
बापरे.
तो माणूस येणार नाही, तोंड लपून येतो.
साक्षी तोंड लपवता कॅमेरा चालू केलंय म्हणून.
एवढे बारीक झालाय.
अरे अरे अरे, दिसला तोंड याचा.
नाही बारीक नाही झालंय, मोठं घेतलंय.
बरी आहे बाबलो नी.
जाड झालंय तर ह्योच परत कंटिन्यू कर बरा.
XXL घेतलेलं. खायचो आहे हो.
Black forest.
वहिनी हिनी आणले नी आणि ओंकारने आणलं ना ह्यो रसमलाई हा.
दे चाकू दे.
होय खंयसून आणलं रे?
दुकानातून.
<laughs>
दुकान आहे खयच्या?
अजून दोन हत्ते आणजा.
आज केकचं दुकान घातलंय.
दुकानच घालूच लागतं. 1 2 3 4
थांबा थांबा.
ऍडजस्ट कर.
तो ओमकारने बरोबर कॉम्बिनेशन आणलेला पिंक, म्हणजे या ड्रेस वरती.
वा, birthday काय लिहिलेला?
हा Happy birthday.
Happy birthday. Party काय हा? दिसला तू लावलेला चिमटो दिसलो.
एवढंच असता तो ड्रेस मोठा झालो ना म्हणून लावचा लागलो.
<laughs> अल्टर केलं ना.
एवढंच असतं का?
हा होता पण लहान होत वाटतं तू.
एवढंच. ओके पिन लावचा लागतो तुला.
गोड काय आहे बरं?
बस.
का बी दिसत आणि परत बॅटरी दाखवते.
<laughs>
नाही.
खास मुंबईवरून आली आहे.
मुंबई वसून येला. हो, एवढ्या गर्दी असून
खास मुंबईवरसून येला. नाही तर मंगळवारी बसणार असता.
birthday गेला.
होय.
ही
गर्दी सून येला, तुळशीचं लग्न होता म्हणून त्याका गर्दी भेटली.
लग्न पण आधीच केलं मी.
थोडी थोडीशी थोडीशी थोडीशी, एवढी
ते काय वाटलं आज होता.
हो.
नको. कशी हो अशी अशी करून ठेव.
देवाक लावतात थांबा वायच.
लग्नात बरं लावलेलं प्रेमान.
देव पुसत.
असं करतो आणि आता.
मस्त यंदा वर्षभर.
ए तू काय वर
पुस्तक.
एक खाली करते, एक असं वरती.
हो द्या
थांबा.
गोवा.
अगो जागो.
ओ ह्या करा.
कॅडबरी ती. हा तुझ्या नाही का?
अशी
मी असे ना असे एवढा काय नाही.
देवा देवा तुम्ही द्या, मी दिलंय.
जरा
बघितलं मी तुमका बोललेलं आहे, त्यांना सांगू काय आता गिफ्ट घेऊन ना.
त्या पाठी लपता कशा
ए
कसं ब
मग कशाला?
हे पकड ना, तिथे ठेवा.
स्टेजवरती येऊन ह्या केल्यान तोंड दाखवूक नाही.
मी माझं दिलं.
आईन पाठवलं. अरे वा, काय आता.
<laughs>
Thank you.
अरे वा, मजा झाली या तुझी.
आता मस्त असे birthday दररोज येत राहावे.
आता काय 2 दिवस बघूक नको.
त्याचा होतो त्याचा होतो.
हा तो कोण, तो खाली गेलो. चल आता.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarushree, happy birthday to you.
आणि हे इन्स्टावरती 10K complete झाले माझे, म्हणजे birthdayच्याच दिवशी झाले माहिती आहे.
असं फोटो
फोटो येतात का?
या या.
तुका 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 <laughs>
ओ या.
काय
घे ना, ब्लॉग मध्ये नाही ना.
<laughs> घ्यावा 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 घ्यावा. एक एका कोंब.
नाही.
तोंडाक बिंडाक लावलंस नाही.
वा, बरोबर ब्लॅक फॉरेस्ट कापला,
मस्त आहे.
आवळीचो कापलं.
तिकडे तेवढे पण आहे.
चला, सेलिब्रेशन झाला. जास्त काय जगामागा नाही होता आमच्याकडे, तरी पण लय केक झाले.
साधो.
आम्ही दोन आणलेलो, यांनी एक आणलं आणि यांनी एक.
तुझं काय ना?
हे बघा.
तर डेअरी मिल्क बाजूला ठेवला तर ती रिटर्न येऊ शकता परत म्हणून सांगतो. तर तो पिवळाला केक ना ह्यांना पाठवलाय ना असा.
<laughs> हा काय वाकडा दिसता जरा, असं दाखवलं. हा
मगाशी फोन केलाय ते विचारलंय ओमकाराक म्हणता मगाशीच फोन केलेलं आहे, त्याच्यावरसून ओळखलंय मी.
ना पाठवलं. ओके, असं काय.
हो प्लेट प्लेट करायचा, पेपर प्लेट.
हे घे ना आतमध्ये. तर मित्रांनो, पावभाजी संपली, पूर्ण
पाऊन तो पूर्ण इथपर्यंत गेलो होता, खाली टाकत गेलो.
पूर्ण भरलेलं होतं टोप आणि आता पूर्ण संपली. सगळेजण घरात गेले आपापल्या आणि मस्त झाली आहे पावभाजी आणि पुलाव पण.
पुलाव.
तर आता काय सांगशील?
तर माझ्या वाढदिवसात म्हणजे सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या त्याच्यासाठी खूप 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 धन्यवाद. हां, इंस्टाग्राम फुल भरला असा आणि माझं काय झालं म्हणजे मेसेज करूक टाईम म्हणजे सगळ्यांका रिप्लाय देऊक टाईम नाही भेटलो.
इंस्टाग्राम पूर्ण भरला याचा.
मग जेवढं टाईम भेटलो त्यांका मी रिप्लाय दिले. आता पण काय करतलं, आता मी सगळी भांडी आवरून वगैरे ना थोडा वेळ बसतलंय आणि बाकीचे कोण रवले त्यांका बघते, म्हणजे हे करीन, प्रयत्न करीन सगळ्यांका रिप्लाय देवचो.
रिप्लाय दे. येस.
आणि ज्यांका चुकला रिप्लाय देऊ तर त्यांच्यासाठी खरंच सॉरी आणि thank you पण. असंच माझ्यावरती प्रेम करत राहा. आणि आपल्या इन्स्टावरती पण 10,000 फॉलोअर्स कंप्लीट झाले, त्याच्यासाठी पण खूप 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 धन्यवाद.
येस. आणि राजांनी पण गिफ्ट्स आणल्यान, चॉकलेट्स विकलेट सगळा मिळाला.
हां, गिफ्ट आणले तर त्यांका पण खूप. हां. <laughs> आता ओमकारान पण काहीतरी आणलं, बघूया आता काय असं, तर अजून बघितलं नाही हो, त्यानंतर बघूया सावकाश सावकाश.
<laughs> येस.
आणि काय.
आणि काय, आता लोक म्हणतली की अमोलने गिफ्ट नाही दिलं. <laughs> कारण लास्ट टाइमला पण आपण ना सगळ्यांजवळ गेलेलो, तर बरीच जण अशी बोलत होती की तुम्ही त्यांच्याजवळ खाऊक नाही नेलास, तुम्ही फक्त घेतलास त्यांच्याकडसून.
तर ते अच्छा, स्वीट फॅमिली त्यांना.
हां, म्हणजे नाही सगळ्यांजवळच गेलो ना, पण सगळ्या गोष्टी आमका अशी दाखवणं बरोबर नाही वाटला की आमचं मोठेपण, आम्ही ह्या नेतो त्या नेतो, त्याच्यामुळे आम्ही हां म्हणून ते दाखवलं नाही आम्ही.
ओके, हां, त्यांनी व्हिडिओ केला. हां हां, म्हणजे हां, खाऊ घेऊन गेलेला तर कसं म्हणजे थोडं हे वाटतं म्हणून नाही बनवले.
आणि
आणि ऍक्च्युली आपण फोटो पण काढताना आपल्या मागेच होते ते खाऊ ठेवलेले, आपण हाईड केलेला होता फक्त आता, म्हणजे काय दिसतं नाही म्हणून.
हां तर
हां.
असं असं की सगळा दाखवचं लागता, नाहीतर लोक म्हणतात की तू कायच दिलं नाही. <laughs> असो, आमचं आमच्याकडे, त्यांचं त्यांच्याकडे.
<laughs>
तर आजचा दिवस आता संपलो जा, birthday झालो पूर्ण.
मस्त दिवस गेलो.
तर आता थोड्याच दिवसात माझं पण येतो पुढच्या महिन्यात, तर तेव्हा पण बघूया या काय करता.
हां.
मी काय जास्त केलंय नाही आणि एकदम साधोच birthday झालो. खरं म्हणजे मी माझ्या birthday पण कधीच हे नाही केलं सेलिब्रेशन जास्त. जेव्हापासून यूट्यूब सुरू झाला तीही मागची 2-3 वर्ष फक्त केक आणताय, त्याच्या आधी केक पण नाही आणि मी. आणि हल्ली कसे राज वगैरे सगळे असतात, मग ते असतात, मग केक वगैरे आणतो, कापतो.
अच्छा.
बाकी काय असं मोठं नाही पार्टी बिर्टी. आज पहिल्यांदा ही पावभाजी किंवा असं काहीतरी खातो, नाहीतर आम्ही फक्त केक कापूनच.
हा, म्हणजे मी इला तर मतलब पावभाजी वगैरे बनवूया.
हां.
आणि मतलब आपल्या कोकणी माणसांना कसा पावभाजी आपण खाऊ राहू शकत नाही, कारण आपल्याला थोडंसं भात तरी लागतं, म्हणून मी एकच मतलब पुलाव करतोय बरोबर.
भात लागतं म्हणून पुलाव.
आणि केक पण 4-4 केक होते, त्याच्यामुळे मग म्हटलं बस गोड, त्याच्या गोड म्हटलं करणार असे, पण शेवयाची खीर पण परत कोण खात नाही. तर साक्षी आणि पण खाऊ कंटाळलेली.
ओके. तर आजचा व्हिडिओ तूच संपव.
मी संपव काय. <laughs> तर मंडळी तुम्ही असंच भरभरावून प्रेम करत राहा, आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि म्हणजे काय चुकीचं आमच्याकडून वाटलं तर कमेंटमध्ये टाका. बाकी काय म्हणजे हे म्हणजे
येस. तुझ्या ट्रेनच्या एका पण कोणतरी बोललेले की काय मोठेपण हे केलं की एकटा येईलच तर काय हे केलं, पण असं काय नाही हा.
हां असं असं
आम्ही जा करतो ताच दाखवतो.
हां, फक्त ते दाखवतो, बाकी काय एवढं हे नसता.
हां
तुमका जर चुकीचं वाटलं फक्त ह्याच्यामध्ये असं असं टाका की म्हणजे असं हां सरळ ह्याच्यात टाका.
हां, सरळ सरळ ह्याच्यात लिहा
म्हणजे बाकीचे काय काय लोक असं असे रागाचे सिम्बॉल टाकून हे ते आणि टोमणे मारून लिहितात की हां काय तू नवल केलंस काय, तीर मारलंस काय, तीर मारलंस काय, असे हे शब्द आपण असं नॉर्मल
अगर किंवा टोमणं मारून लिहितात. <laughs> हां, एकटा येईलच काय हे केलं. <laughs> पण असतात 100 असून दोघ जण तरी कोणतरी असे असतात, त्याच्यामुळे आम्ही काय तिकडे एवढं लक्ष देत नाही.
असतात. हां, तर ना असं म्हणजे तुमका जर काय वाटत असेल तर असं नॉर्मलमध्ये टाका, म्हणजे आम्ही आमच्याकडसून ते चेंज करत. कारण तुम्ही स्टार्टिंगला मी ते हे म्हणजे थोडं म्हणजे हे म्हणजे बालिशपणा सारखं वागायचं आणि मी बालिशपणा असेच, पण तर मी आता कॅमेरामध्ये बंद केलं आहे.
येस. हां, पण आता थोडासा
मी फक्त आता रिअल लाईफमध्ये असे तसंच असे, पण कॅमेरामध्ये हां मी जर माझ्याकडसून बालिशपणा झाले ना तर मी खरं सांगते, हे ना काय करतात कट मारतात आणि मग बोलतात नाही तू सरळ राहा हे कर.
कॅमेऱ्यामध्ये आता दाखवत नाही आम्ही तसं तर. <laughs> हां, कारण बोलतात लोक.
माझ्याकडसून ते बालिशपणा अजून पण निघता, पण ते बोलतात की नको परत ते कमेंट येतले, त्याच्यामुळे तू परत कर. मग आमचे परत रिटेक 10 वेळा होतात हे व्हिडिओसाठी. मग नंतर म्हटलं राहा देत, म्हटलं जाऊ देत. मग तुम्ही असेच मग आमका म्हणजे काय तर कमेंट करत राहा आमच्याकडसून काय चुकत असलं तर, आणि व्हिडिओ बघत राहा, आमचे व्हिडिओ येत राहतले. असंच भरभरून प्रेम करत राहा, सबस्क्रायबर वाढवा, माझे पण आरुश्री सावंतचे पण सबस्क्रायबर वाढवा, <laughs> सबस्क्रायबर वाढवा.
<laughs>
तर मंडळी आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
येस.
आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.
To change your